नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वासिंद येथे शिवाजी महाराज समाधान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद, 241 प्रकरणांची नोंद. 3 जून 2025 ठाणे जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली वासिंद येथील वासिंद ग्रामपंचायत सभागृहात छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिराचे आयोजन शहापूर तालुक्यातील तहसीलदार माननीय परमेश्वर कासुळे यांच्या नेतृत्वात करण्यात आले होते. हे शिबिर मंगळवार दिनांक 3 जून रोजी सकाळी 9 वाजून 30 मिनिटे ते सायंकाळी पहाटेचे 4 वाजून 30 मिनिटे या वेळेत संपन्न झाले. या शिबिरात नागरिकांसाठी व विद्यार्थ्यांसाठी जातीचा दाखला, नॉन क्रिमिनल दाखला, उत्पन्न दाखला, राष्ट्रीयत्व व अधिवास प्रमाणपत्र, 15 वर्षाचे स्थानिक वास्तव्य प्रमाणपत्र, दुय्यम शिधापत्रिकेवरील नावांची नोंदणी अशा विविध प्रकारच्या सेवा देण्यात आल्या. शहापूर तालुक्यातील व वासिंद परिसरातील नागरिक व विद्यार्थ्यांनी शिबिरास मोठा प्रतिसाद दिला. शिबिरात एकूण 180 उत्पन्न प्रमाणपत्र अर्ज, 14 अधिवास अर्ज, 5 जाती प्रमाणपत्र अर्ज आणि 7 नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट अर्ज प्राप्त झाले. त्याचबरोबर 12 लाभार्थ्यांच्या रेशन कार्डवरील नवीन नावे समाविष्ट करण्यात आली, तर 6 नावे कमी करण्यात आली. आधार कार्डशी संबंधित 17 कामे तातडीने पूर्ण करण्यात आली. एकूण 241 प्रकरणांची नोंद करण्यात आली. या शिबिराची माहिती महसूल नायब तहसीलदार श्री शंकर डामसे आणि मंडळ अधिकारी श्री शशिकांत बनकर यांनी दिली. मंडळ अधिकारी बनकर यांनी सांगितले की, शिबिर यशस्वी करण्यासाठी ग्राम महसूल अधिकारी सचिन रावते सजा वासिंद, माधुरी मेंगाळ सजा खातिवली, भारती कुमावत सजा आसनगाव, सविता रेरा, दिनेश नागरे, ज्योत्स्ना शीद आणि सर्व कोतवाल यांनी विशेष मेहनत घेतली. शिबिरात पाषाण गावातील पोलीस पाटील व वासिंदच्या पोलीस पाटील संध्या उबाळे यांचा सक्रिय सहभाग होता. या उपक्रमामुळे नागरिकांना आवश्यक सेवा एकाच ठिकाणी आणि सोप्या पद्धतीने उपलब्ध झाले असून ग्रामीण भागातील प्रशासन व नागरिक यांच्यातील दुवा बळकट झाल्याचे दिसून येते. इंडिया न्यूज 28 साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.